आता टोलनाके राहणार नाहीत, 15 दिवसात नवीन पॉलिसी. टोलनाके संदर्भात तुमची तक्रार आता राहणार नाही, केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी मोठी घोषणा केली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी टोलबाबत मोठी घोषणा केली. 15 दिवसात अशी पॉलिसी येईल की टोलबाबत कोणतीच तक्रार राहणार नाही, असं nitin gadkari यांनी म्हटलं. मुंबईत दादर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्यानंतर ते अमर हिंद मंडळाच्या व्याख्यानमालेत उपस्थित होते. तिथं बोलताना गडकरी म्हणाले की कोणत्याही समाजाच्या प्रगतीसाठी लोकप्रबोधन महत्त्वाचं आहे, पण आपल्या देशात विचार भिन्नतेपेक्षा विचार शून्यता आहे. nitin gadkari यांनी व्याख्यानमालेत बोलताना टोलबाबत म्हटलं की मी टोलबद्दल जास्त सांगणार नाही, मात्र 15 दिवसात अशी पॉलिसी येईल की तुमची काहीच तक्रार राहणार नाही. हे मी महाराष्ट्रातल्या टोलबद्दल बोलत नाही आहे, NHI राष्ट्रीय महामार्गाबद्दल बोलतोय, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आता टोलनाके राहणार नाहीत, मात्र सॅटेलाईट सिस्टीमद्वारे तुम्ही तिथून गेल्यानंतर तुमच्या नंबर प्लेटवरून बँक खात्यातले पैसे कट होतील. पुढच्या 2 वर्षात इंडियन रोड इन्फ्रा अमेरिकेपेक्षा चांगले होईल. मुंबई गोवा मार्गही जून महिन्यापर्यंत पूर्ण होईल, अशी माहिती केंद्रीय परिवहन मंत्री nitin gadkari यांनी दिली आहे. हॅपी इंडेक्सच्या मुद्द्यावरही nitin gadkari या व्याख्यानमालेत बोलले. ते म्हणाले की डोमेस्टिक हॅपीनेस इंडेक्स वाढवायला पाहिजे असं भूतानच्या पंतप्रधानांनी सांगितलं. मात्र गावात प्यायला पाणी, रस्ते, रोजगार, शिक्षण मिळायला हवं, आर्थिकदृष्ट्या गरिबी दूर व्हायला पाहिजे, चांगलं घर असायला हवं, असे वेगवेगळे इंडेक्स आहेत. आपल्या देशाचा विकास करायचा असेल तर आंतरराष्ट्रीय दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याची गरज आहे. देशाला श्रीमंत बनवायचं असेल तर रस्ते आवश्यक आहेत, असंही nitin gadkari यांनी म्हटलं. मुंबई ते बंगळुरू रस्त्याबाबत nitin gadkari म्हणाले की अटल सेतूवरून उतरल्यानंतर एका रस्त्याचं काम सुरू केलंय. तो रस्ता थेट पुण्याच्या रिंग रोडला जाणार. मुंबई पुणे एक्सप्रेसवेपेक्षा 3 पट रुंद असलेला हा रस्ता पुढे थेट बंगळुरूला जाणार. 2 ते 3 वर्षात मुंबई ते बंगळुरू अंतर 5 तासात कापलं जाईल, असा दावा nitin gadkari यांनी केला. तर मुंबई ते दिल्ली अंतर 48 तास लागतात, पण आता हेच अंतर 12 तासात गाठता येईल. यासाठी रस्ता बांधून तयार असल्याचंही गडकरी म्हणाले. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की कळवा. धन्यवाद.